छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा चित्रपट छावा प्रदर्शित झाला आणि संभाजी महाराजांचे कर्तृत्व आणि पराक्रम जगभरात पोहोचला. याच चित्रपटात सुरुवातीलाच बऱ्हाणपूरची मोहीम सुरू असताना छत्रपती संभाजी महाराज हे वाघाचा जबडा फाडताना दाखवतात, तर काही पुस्तकं युट्यूब चॅनलवर वाघाचा जबडा फाडण्याचा इतिहास वेगवेगळा सांगतात, ज्याचं कुठेही मेळ बसत नाही. मग खरंच छत्रपती संभाजी महाराज यांनी वाघाचा जबडा फाडला होता की नाही? नेमका या घटनेमागचा इतिहास काय आहे समजून घेऊ या व्हिडिओमधून. जय हिंद. आज आपण इतिहासातील एक अत्यंत रोमांचक पण तितक्याच गूढ घटनेबद्दल बोलणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांनी वाघाचा जबडा फाडला होता किंवा सिंहाचे दात मोजले होते, अशी एक कथा आपल्यापैकी अनेकांनी ऐकली असेल. ही कथा ऐकल्यावर अंगावर रोमांच उभे राहतात. एका प्रसिद्ध कवीने एक छोटीशी कविता रचली होती. सिंहाच्या जबड्यात घालून हात, दात मोजणे ही जात मराठ्यांची. ही ओळ आपण अनेकदा ऐकतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचे वर्णन करताना ही कथा मोठ्या अभिमानाने सांगितली जाते. अनेक पोवाड्यांमध्ये, लोककथांमध्ये आणि अगदी चित्रपटामध्ये ह्या प्रसंग दाखवला जातो. हा प्रसंग शंभूराजांच्या असीम धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक मानला जातो. या कथेनुसार महाराजांनी एका क्रूर वाघाला किंवा सिंहाला आपल्या पराक्रमाने नमवून त्याचा जबडा फाडला किंवा त्याचे दात मोजले. ही गोष्ट ऐकून प्रत्येक मराठी माणसाची छाती अभिमानाने फुलून येते. पण इतिहासाच्या पानामध्ये या घटनेचा उल्लेख नेमका कसा आहे? आता आपण या कथेच्या ऐतिहासिक सत्यतेकडे पाहू. अनेक इतिहासकारांनी आणि संशोधकांनी या घटनेचा सखोल अभ्यास केला आहे. त्यांच्या मते छत्रपती संभाजी महाराजांच्या समकालीन ऐतिहासिक दस्तऐवजामध्ये किंवा विश्वसनीय नोंदीमध्ये वाघाचा जबडा फाडल्याचा किंवा सिंहाचे दात मोजल्याचा थेट आणि ठोस उल्लेख आढळत नाही. ही कथा प्रामुख्याने नंतरच्या काळात लिहिलेल्या काही बखरीमध्ये किंवा लोककथांमध्ये आढळते. या बखरीमध्ये काही वेळा अतिशयोक्ती किंवा काल्पनिक प्रसंगाचा समावेश असू शकतो, कारण त्या तत्कालीन घटनानंतर बऱ्याच वर्षांनी लिहिल्या गेल्या होत्या आणि त्या काळातील काही वेळा लेखकांचे वैयक्तिक दृष्टिकोन किंवा जनमानसातील प्रचलित कथाचा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे इतिहासकारांच्या मते ही घटना शब्दशः घडल्याचा कोणताही सबळ पुरावा उपलब्ध नाही. मग याचा अर्थ ही कथा पूर्णपणे खोटी आहे का? नाही, तसंही नाही. जरी ही घटना शब्दशः घडल्याचा पुरावा नसला तरी या कथेला एक खूप मोठं प्रतिकात्मक महत्व आहे. ही कथा छत्रपती संभाजी महाराजांच्या अविश्वसनीय शौर्याचे, त्यांच्या निर्भीडपणाचे आणि कोणत्याही संकटाशी दोन हात करण्याच्या त्यांच्या वृत्तीचे प्रतीक आहे. सिंहाच्या जबड्यात हात घालणे याचा अर्थ केवळ प्राण्याशी लढणे नव्हे, तर अत्यंत कठीण आणि जीव घेण्या परिस्थितीतही धाडसाने समोर जाणे.
असा या कथेचा अर्थ होतो. संभाजी महाराजांचे संपूर्ण आयुष्य एक पराक्रमाची गाथा आहे. त्यांनी अनेक लढाया जिंकल्या, मुघलांना सळो की पळो करून सोडले आणि स्वराज्यासाठी आपले प्राण दिले. त्यामुळे ही कथा त्यांच्या असीम शौर्याला आणि मराठ्यांच्या झुंजार वृत्तीला आदरांजली वाहते. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी वाघाचा जबडा फाडला होता की नाही हे निश्चितपणे सांगणे कठीण असले तरी ही कथा आपल्याला त्यांच्या अफाट पराक्रमाची आणि धाडसाची आठवण करून देते. त्यांचे शौर्य आणि बलिदान हेच आपल्यासाठी खरी प्रेरणा आहे. विविध युट्यूब व्हिडिओमध्ये, कथांमध्ये, लेखांमध्ये या घटनेबद्दल वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. मग नेमका इतिहास काय? एकंदर असं सांगता येते की छत्रपती संभाजी महाराज यांनी वाघाचा जबडा फाडला या घटनेबद्दल इतिहासात ठोस पुरावा मिळत नाही किंवा समकालीन दस्तावेज मध्ये सुद्धा याचा उल्लेख नाही. पण या घटनेची सत्यता काही असली तरी हा प्रसंग ऐकून किंवा पाहून प्रत्येक व्यक्तीच्या छातीत धग आणि मनगटात रग निर्माण होतो आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अभिमान नक्कीच वाटतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.